हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजणी? मस्त असाल ना? तर मस्तच राहा, मजेत राहा ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, माझ्या अगदी गोड ताईंचं आणि गोड मैत्रिणींचं आणि गोड भावांचं आणि सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असणार तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की नक्की करा. आणि आता तुम्ही म्हणत आहे इतके दिवस झाले व्हिडिओमध्ये का नाही आले, होते काहीतरी प्रॉब्लेम, पण मी शॉर्ट व्हिडिओ टाकत होती, तर तुम्ही समजून जावा. आणि आपल्या घरी गणपती पण विराजमान झालेले होते, त्याची पण तयारी करायची होती. त्यानंतर मग मी तुम्हाला एक पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की आपल्या घरी आलेले आहेत स्वामी समर्थ माऊली, तर त्यांची स प्राणप्रतिष्ठा स्थापना हे केलेली मी पुढे. तर चला तुम्हाला दाखवते मी मी प्राणप्रतिष्ठा आणि स्थापना कशी केली. आणि मी नाही केली, ती स्वामींनी माझ्याकडून करून घेतलेली आहे. आणि मी स्वामी माऊलींना हेच निवेदन करते की सगळ्यांना सुखी ठेव आणि सगळ्यांची इच्छा पूर्ण कर, सगळ्या भक्तांच्या नाना सुखी ठेव. तर चला तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, स्वामी माऊलीसाठी मी केळीच्या पानांचा मखर बनवला. बघू शकता तुम्ही, असं म्हटलं जातं की स्वामी माऊली करतडीच्या खंबामधून प्रकट झालेले होते. तर मी स्थापना अशी केली, कारण म मला देवघरात कर करायची होतं, पण म्हटलं नको, म्हटलं आपण आहे ना चौरंगावर पाट मांडून मस्तपैकी त्यांना केळीच्या पानांमध्ये स्थापना करून घेऊ. बघा, मी सध्यापर्यंत देवघरातच ठेवलेली होती स्वामी माऊलींची मूर्ती. साधी सुधी देवपूजा मी सकाळी करून घेतलेली होती. त्याच्यानंतर मग मी हे पूजा करायला घेतली, हार फुल अर्पण केले आणि बघू शकतात आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा पद्धतीने केलेले. तर चला मी तुम्हाला दाखवते, कॅमेरा थोडा हलतोय पण समजून जावा, कारण मुलाने बनवलेला आहे व्हिडिओ त्याच्यासाठी. तर मग मी माझ्या मिस्टरांना म्हटलं की सा तुम्ही घ्या पाटावरती स्वामी माऊलींना, मी पूजा अर्चना करते. जशी आपण गणपतीला आणतात घरामध्ये, जशी पूजा अर्चना करतात तशी स्वामी माऊलींची पण आपल्या घरात येताना त्यांना त्यांची पूजा करायची असते. तर मग मी काय केलं ना, त्यांची पण नजर उतरवली, कारण मी मूर्ती कधीचीच आणून ठेवलेली होती, म्हणजे झाला असेल जवळजवळ एक महिना, पण काही कारणामुळे मला स्थापन करता आली नाही. म्हटलं योग चांगला आलेला आहे, चांगला आलेला आहे आणि गणपतीचे पण दिवस चालू आहेत. मग मी काल गुरुवार पकून, काल गुरुवार होता त्यासाठी मी त्यांची स्थापना केली. मी नाही करू केली, ती स्वामींनी माझ्याकडून करून घेतलेली आहे. तर मी माझ्या मिस्टरांना टीका लावला, त्यानंतर मग अक्षता अर्पण अक्षता पण लावल्या. अक्षता लावून झाल्यावर मग मी स्वामी माऊलींना पण अष्टगंध लावला. अष्टगंध लावल्याच्या नंतर मग मी त्यांच्या फोटोला पण अष्टगंध लावला. फोटोज फोटोच्या पण स्थापना करून घेतली मी आणि मूर्तीची पण स्थापना करून घेतली. त्यांना एक फुल अर्पण केलं आणि फोटोला पण एक फुल अर्पण केलं. तर बघा ना, म्हणजे तुम्हाला पुढे दाखवते, माझं तर इतकं म्हणजे मनच हटत नव्हतं, असं असं वाटत होतं की स्वामी माऊलींकडेच पाहू. तर.
अशा प्रकारे मी आरती करत होते. तर पहिली म्हणजे मी गोल वाढायला लागले, मग मला अचानक आठवलं की अरे म्हटलं नाही, अर्धचंद्राकृती करायचं असतं. तर बघू शकतात. आणि माझा आवाज थोडा बसलेला आहे, तर तुम्ही समजून घ्यावा माझ्या गोष्टी त्याच्यासाठी. तर मग मी असं आतमध्ये आणायला लावलं आणि स्वामी माऊलींना निवेदन केलं की या स्वामी माऊली, तुमचं घर आहे, तुमच्या घरा तुमचं घर आहे, मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. असं म्हणत म्हणत मी स्वामी माऊलींना घरामध्ये आणायला सांगितलं माझ्या मिस्टरांना. ते म्हटलं कुठे ठेवू, म्हटलं खाली ठेवा सध्या पारे, कारण त्याची स्थापना वगैरे करायची आहे तर त्याच्यासाठी. तर बघू शकता तुम्ही. आणि मग स्थापनाच्या आम्ही तो व्हिडिओ काही टाकलेला नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला असता त्याच्यासाठी. तर मी स्थापना वगैरे करून घेतली, अभिषेक करून घेतला त्यांचा. अभिषेक करायच्यानंतर मग मी असे फुलं अर्पण केले, बघू शकता तुम्ही. आणि स्वामी माऊली तुम्ही बघू शकतात किती गोड दिसत आहेत. इतकं म्हणजे मला पण वाटत नव्हतं की माझ्याकडून स्वामी अशी पूजा करून घेतील. हा एक योगायोगच होता. आणि मला केळीचे खांब भेटले नाही, त्याच्यासाठी मी केळीचे पानं आणले, त्याचा मग खरं बनवला, बघू शकतात. आणि इथं हे मंदिर जे ठेवलेले आहेत ना, त्याच्या पाठीमागे दरवाजा आहे. तर असं म्हटलं जातं की हॉलमध्ये दोन दोन दरवाजे नाही पाहिजे, मग शक्यतो मी तोच दरवाजा बंद केलेला आहे, कारण तिथं माझा ईशान्य कोपरा येतो, त्यासाठी मी ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर हॉलमध्ये स्थापन केलेले आहे आता. आणि प्रसाद होता शिऱ्याचा, तर माझ्या मैत्रिणीच्या मुलीने बनवलेला होता. तर तिला मी बोलली होती की पा तू बनवून ते प्रसाद. मग त्यानंतर मग मी आरतीला बोलवलेलं होतं माझ्या बिल्डिंगमधल्या लो लोकांना, म्हणजे मैत्रिणींना त्यांना. तर आरती वगैरे झाली, स्वामी माऊलींना मोगऱ्याचा गजरा अर्पण केला. आणि तुम्ही तुम्हाला दाखवते चढून किती सुंदर असा म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य दिसते. म्हणतात ना, जसं आपल्याला पण शुद्धीकरण केल्याशिवाय आपलं मन भरत नाही, तसं स्वामी माऊलींना पण स्थापन प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय ते आपल्या घरात विराजमान होत नाही. आणि काल काय कुणास ठाऊक माझं मन हटतच नव्हतं, असं वाटत होतं की नुसतं मी त्या स्वामी माऊलींकडेच बघू का कुणास ठाऊक. त्याच्यानंतर बघू शकतात मग मी ही जी रांगोळी आहे ही मी नव्हती काढलेली. आपण मी खरं सांगते, ही रांगोळी मी नाही काढलेली आहे. माझ्या बिल्डिंगमध्ये दोन मुली आहेत, ती दोन तीन छोट्या छोट्या शाळेत जातात, म्हणजे त्या पाचवीला का सहावीला असतात त्या. तर त्यांनी काढली ही रांगोळी. त्यांना मी आग्रह केला, विनंती केली की मला रांगोळी काढून द्या ना. तर त्या मुलींनी रांगोळी काढली. मग त्या मला बोलल्या, काकू अजून काही काम आहे का? म्हटलं नाही, तुम्ही फक्त रांगोळी काढून द्यावा, तुम्ही जाऊ शकतात. कारण त्यांना टीचर टेस्टची पण तयारी करायची होती, त्याच्यासाठी ते ट्युशनला जातात, तर तिथे ते टीचर डेचा प्रोग्राम ठेवलेला होता त्यांनी. त्याच्यासाठी मी त्यांना फक्त एवढी विनंती केली की तुम्ही रांगोळी काढून द्यावा आणि मग जावा. तर बघू शकता किती सुंदर अशी त्या मुलीने पण रांगोळी काढलेली आहे. खूप आवडली मला त्यांची रांगोळी. तर त्यांना पण मनापासून thank you करते मी, thank you बोलते. आणि काल आहे ना म्हणजे खूप जणी आलेल्या होत्या आरतीला. म्हणजे ज्यांनी नॉनव्हेज खाल्लेलं होतं ना ते नव्हते आलेले, कारण मी पण थोडं उशिरा सांगितलेलं होतं, त्यामुळे त्यांना यायला भेटलेलं नाही. आणि तुम्ही बघू शकता ते चाफ्याचं फूल आहे, त्या चाफ्याच्या फुलाचं झाड मी आणलं कालच्या दिवशी दरवाजाच्या समोर लावायला. तर त्या चाफ्याच्या झाडाला एक फूल होतं, एक फूल होतं, तर ते फूल पण स्वामींना अर्पण झालं काल. म्हणजे हा योगायोगच आहे की काय मला माहिती नाही, की स्वामींची इच्छा होती ते पण मला माहिती नाही, पण मी स्वामींना मनापासून धन्यवाद करते या गोष्टींचं, खरंच सांगते. आणि माझ्या मैत्रिणीने जो शिरा बनवून दिला, म्हणजे प्रसाद बनवून दिला, तिला पण मी मनापासून धन्यवाद करते. आणि बघू शकतात आता आपल्या देवकरिताच हॉलमध्ये राहणार आहे. आणि म्हणजे माझी इच्छा होती ती पूर्ण झाली. तर चला तुम्हा सगळ्यांना.